नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की सणांची रेलचेल चालू होते. असा श्रावणामध्ये येणाऱ्या नागपंचमी सणानिमित्त आपण puranach dinde बनवणार आहे. या पद्धतीने केलेले दिंडे अतिशय मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण असलेले तयार होतात. गरमागरम puranach dinde साजूक तुपाबरोबर खायला खूप छान लागतात. आमच्याकडे नागपंचमी सणाला नैवेद्यासाठी असे दिंडे बनवले जातात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. दिंडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने 3 वाट्या पाणी मी कुकरमध्ये घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून सुरुवातीला फुल गॅसवरती एक शिट्टी घेतली आणि मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या घेऊन कुकर थंड व्हायला ठेवला होता. कुकर थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली डाळ इथं शिजलेली आहे. आता एका भांड्यावरती पुरणाची चाळणी ठेवून ही डाळ चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे डाळीतलं सर्व पाणी खाली निथळलं जातं. पाणी पूर्ण नितळण्यासाठी इथं मध्ये असं होल करून घ्यायचं, म्हणजे सर्व पाणी व्यवस्थित असं नितळलं जातं. आणि या डाळीतून निघालेल्या पाण्याची मी आमटी बनवणार आहे. गॅसवरती कढईमध्ये पाणी निथळलेली सर्व डाळ घालायची आणि ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ घेतली होती त्याच वाटीने मी सपाट वाटी गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ डाळीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्याने गोडाच्या पदार्थाला छान अशी टेस्ट येते. आता हळद आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे अगदी छान मस्त मिक्स करून आपल्याला या डाळीला गुळाचं सुटलेलं सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. बघा इथं डाळीतलं पाणी आटत आलेलं आहे. आता हे पुरण तयार झालं का नाही पाहण्यासाठी आपण यामध्ये असं उलटण उभं केलं की ते सरळ उभं राहिलं पाहिजे, समजायचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा जायफळ पावडर आणि अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. आता हे घातल्यानंतर व्यवस्थित असं पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता हे पुरण गरम असतानाच आपल्याला चाळणीतून काढायचं आहे. एका भांड्यावरती मी पुरणाची चाळी ठेवली आहे, त्यामध्ये थोडं थोडं तयार पुरण घालून आपण पुरण व्यवस्थित असं चाळणीतून काढून घेणार आहे. पेल्याच्या साह्याने बघा इथं मी गरम गरम पुरण पटकन काढून घेत आहे. गरम गरम केल्यामुळे हे पटकन पुरण आपलं गाळलं जातं आणि मस्त असं आपलं पुरण तयार होतं. बघा इथं आपलं सर्व पुरण चाळणीतून काढून झालेलं आहे आणि चाळणीच्या मागच्या साईडला लागलेलं पुरणही मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मऊ लुसलुशीत इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तयार पुरण मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि आता हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. आता इथं एका भांड्यामध्ये 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून लागेल तसं पाणी घालून आपल्याला मस्त अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. चपातीच्या पिठापेक्षा अगदी थोडीशी घट्ट कणिक आपल्याला इथं मळायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
बघा मस्त कणिक मळून झालेली आहे. आता ही आपण 10 मिनिटासाठी ठेवली होती. 10 मिनिटानंतर बघा भिजल्यानंतर कणिक मस्त तयार झालेली आहे. आता यातला एक मी उंडा घेतलेला आहे. सुक्का पिठाचा हात लावून बघा याचा रोल तयार करून घेत आहे. रोल तयार करून याचे छोटे छोटे मी गोळे इथं काढून घेत आहे, म्हणजे एकसारखे आपल्याला याच्या पुऱ्या लाटता येतील. तयार गोळी आपण हातावरती मस्त गोल अशी फिरवून घेऊन बघा मस्त इथं गोळ्या तयार केलेल्या आहेत. सर्व पिठाच्या इथं मी गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. सुक्या पिठामध्ये ही तयार गोळे डीप करून आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथं मी याची पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या इथं पुऱ्या लाटू शकता. याच पद्धतीने मी सर्व इथं याच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता बघा तुम्हाला दिंडा कसा भरायचा हे दाखवते. एका पुरीवरती मी एक चमचा तयार पुरण घालून घेतलेला आहे आणि त्याचा थोडासा असा लंब आकार द्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं हे दिंडा बंद करता येतो. बघा एक साईड बंद केल्यानंतर दुसरीही त्याच समोरची साईड बंद करायची आणि राहिलेल्या दोन साईड नंतर बंद करून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही पाहू शकता मस्त अगदी आपला इथं दिंडा सहज करून तयार झालेला आहे. चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यावरती तयार दिंडा ठेवलेला आहे. बघा इथं दुसराही दिंडा याच पद्धतीने इथं मी करून दाखवलेला आहे. चाळणीमध्ये केळीचं पान ठेवल्यामुळे दिंडे खाली चाळणीला चिटकत नाही आणि जर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर चाळणीला तेलाचा हात लावून त्यावरतीही तुम्ही दिंडे उकडू शकता. बघा इथं सर्व दिंडे तयार करून झालेले आहेत. गॅसवरती मी 2 ग्लास पाणी एका भांड्यामध्ये उकळायला ठेवलं आहे. त्यावरती तयार दिंड्याची चाळणी ठेवून वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण याला 5 ते 7 मिनिट उकडण्यासाठी ठेवणार आहेत. बघा मस्त असे आपले 7 मिनिटानंतर दिंडे अगदी मस्त गरमागरम वाफलेले इथं शिजून तयार झालेले आहेत. तुम्ही हे दिंडे स्टीमरमध्ये सुद्धा उकडू शकता. बघा अगदी मस्त चाळणीला न चिटकता अगदी सहज निघून आपले इथं दिंडे तयार झालेले आहेत. केळीचं पान ठेवल्यामुळे ते चाळणीला चिटकले नाहीत. तयार दिंडे आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊया. गरमागरम मस्त अगदी मऊ लुसलुशीत साजूक तुपाबरोबर खाण्यासाठी आपले इथं दिंडे तयार झालेले आहेत. या नागपंचमीला तुम्ही दिंडे नक्की करून बघा आणि तुमच्याकडे या दिंड्यांना काय म्हणतात हेही सांगा आणि नागपंचमीला तुम्ही असे दिंडे बनवता हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आपले इथं भरपूर पुरण असलेले दिंडे तयार झालेले आहेत. गरमागरम तुपाबरोबर खूप छान लागतात. Thank you.